आणि कोणाची हिंमतसुद्धा नाही गावात लग्न लावा म्हणून. अशी माडीसुद्धा बांधू शकत नाही, पलंगसुद्धा टाकू शकत नाही, बादसुद्धा टाकू शकत नाही. आणि जी आपली लेडीज डिलिव्हरी असली, सून असू लेकबाळ असू, ही फक्त जमिनीवर डिलिव्हरी होणार, त्याला बाद शाकाटा फेकाटा काही काही संबंध नाही. अशी ह्या गावाची परिस्थिती देवीमुळं.
अनिल भाऊ काळे ज्या गावची गोष्ट करताय त्या गावासारखं दुसरं गाव महाराष्ट्राच्याच काय तर भारताच्या नकाशात बहुतेकच दुसरं कुठलं असेल. Chhatrapati Sambhajinagar च्या Paithan तालुक्यात असलेलं हे अनोखं गाव म्हणजे चौंडाळा.
आमच्या गावात गोष्ट हे, आमच्या गावात लग्न लागत नाही, पुन्हा बाद चालत नाही, पलंग चालत नाही, माडी जमत नाही, बैलाच्या पायात जे पत्रे असतात त्या जमत नाही, झुलाय जमत नाही, त्या बैलाच्या शेंगाला ज्या शेम्या असतात त्या जमत नाही.
पूर्वीपासून इथं लग्नच लागत नाही, इथं लग्नच लागत नाही, कोणी लावण्याचा प्रयत्न केलेलाही नाही. इथं हळद वगैरे सारं काही लागतं. इथं फक्त मंगलाष्टक मानासाठी बाहेर म्हणजे शेवेचे बाहेर जावं लागतं. नंतर मग इथं ते मागं येतं, मग जेवणं खाणं सारं पद्धतशीर हेच होतं.
आणि मग ही प्रथा कधीपासून चालत आली?
ही प्रथा बरीच लैंगिकी असे जुन्या योगाचं काम आहे ते का आजकालचं काम झालेलं आहे का? लगन गावात लवित नाही, मग कारण काही असल्याची लवित नाही का? पहिलं जसं आलं तसं चाललेलं आहे ना.
आता डिलिव्हरी बाई झाली ना, लेक बाळ हो का कोणी हो, खाली काय करायचं, बाजरीचे पेंढे आथराच्या खाली 5, एक उशिरा ठेवायची सवती, एक पायथ्याला ठेवायची आणि 3 खाली मध्ये आथराचे, त्याच्यावरून आथरून टाकायचं आणि बाळातनीनं झोपायचं. बाज नाही ना, सगळी नाही, शेक नाही, काही नाही ते.
गावात बाज नाही, बाळातीन जरा परतूत झाले तर खाली आहे. आम्ही सरमाट आत्रेत होतो, त्याच्यावर झोपत होतो. आंबाबाई आम्हाला धक्का नव्हते लाई.
1000 ते 1200 लोकसंख्या असलेल्या या चौंडाळा गावात चोहोबाजूंनी तटबंदी असलेलं रेणुका देवीचं पुरातन मंदिर आहे आणि याच मंदिराशी इथल्या लोकांच्या या श्रद्धा जोडलेल्या आहेत. या गावात एकही दुमजली घर नाही आणि त्यापैकी एकाही घरात ना पलंग आहे ना खाट. गावात कुणी आजारी असेल, गर्भवती किंवा बाळंतीण महिला असेल तरीही त्यांना जमिनीवरच झोपावं लागतं.
गावापासून काही अंतरावर बांधलेल्या एका मंगल कार्यालयात गावातली लग्न लागतात, पण गावात मात्र लग्न लागत नाही. या गावकऱ्यांनी ते पाळत असलेल्या प्रथांमागची कारणंही सांगितली.
देवीला मंदिराच्या आतमध्ये बिल्डिंग होती, त्यामुळं गावात बिल्डिंग डबल मजली चालत नाही. परत मंदिरात एक महादेवाची पिंड आहे, तिथं नंदी आहे, नंदीला शिंबी आहे, त्यामुळं आमच्या बैलाला शिंबी लावत नाही. देवीचं लग्न लागलेलं नाही. देवी कुंवारी, मारुती ब्रह्मचारी. तर हे जे गावचं शिव असतं, ह्या शिवाच्या आतमध्ये मारुती येऊ शकला नाही.
मग आता ते देवीला पलंग आहे, त्याच्यामुळे आमच्या इथं पलंग टाकीत नाही, बाळातनीला पलंग नाही, खालीच असते बाळातनी. आणि आता म्हणजे देवीमुळं कोणी हिंमत करीत नाही ना, लग्न लावायची हिंमत करीत नाही, बाहेर लागत लग्न शिवाच्या, आणि त्याच्यामुळं देवीमुळं आम्ही काहीच करू शकत नाही.
घरातील आई-वडील, आजी-आजोबा हे जे सांगत आले आहेत त्याचंच अनुकरण या गावातील सर्व लोक करत आले आहेत. पण या प्रथांचा गावातील एखाद्या व्यक्तीनं किंवा इतर कुणी विरोध केलाय का, आणि केलाय तर त्याचं पुढे काय झालं असंही आम्ही या गावकऱ्यांना विचारलं. आतापर्यंत कुणी हा प्रश्न विचारला नाही का की नेमकं काय होतंय, आणि कोणी विचारलं तर काय झालंय का?
नाही, कोणी विचारू शकत नाही, कोणी हिंमतच नाही विचारायची, असं मनात सुद्धा कोणी आणत नाही.
बरं, कोणी असा प्रयोग करून पाहिलाय का एखादा की भात गीत मांडण्याचा?
पण नाही नाही, परत करून पाहू शकत नाही. बाहेरचा माणूस जरी आला तर परत करून पाहू शकत नाही. इतका म्हणजे देवीचं हे हिंमतच नाही कोणाची. करायला जावं तर काय करता, काय झालं काय कोणाला देवा शपथ व्हायची, कारण ते अंबाबाई आहे, तिचं कोणी पाहिलं. पण त्याच्यामुळे मग आमच्या गावात कोणी काही म्हणजे मनात घेतच नाही का आपलं ही वस्तू करायचीच, आपण करून पाहू असं मनात सुद्धा नाही, आणि शंका बी नाही मनात.
आणि असे पहिलेपासून लोक म्हणते ना, मग त्याच्यामुळं आम्ही हिंमत धरीत नाही ना, का माडी बसावं का आपलं बेड आणावं घरात का लग्न करून पाहावं गावात, हे हिंमत होत नाही आमची, त्याच्यामुळं आम्ही करीतच नाही.
मीडियावाले हे प्रत्येक वर्षी येतात, पण ते म्हणते तुम्ही करून बघा. तर हे मांजरीच्या गळ्यामध्ये घंटा कोणी बांधू शकत नाही, त्यामुळं हे होऊ शकत नाही, हे करू शकत नाही.
बरं, अंधश्रद्धा निर्मूलनवाले आलते का?
आलते ना, मग त्यांच्याच मुलाखती झालेल्या आहेत ना. मागं
त्यांचे काही प्रयोग?
प्रयोग काही नाही, ते म्हणते तुम्ही करून बघा ना काय होतंय, पण करीन कोण, असं आहे ना.
चौंडाळ्याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात काळी दगड आहेत. स्थानिक लोक त्यांना देवीचं वऱ्हाड म्हणतात, जे देवीच्या लग्नाच्या वेळी दगड बनून गेल्याचं सांगण्यात येतं. या आणि अशा अनेक दंतकथा गावात सांगितल्या जातात. गावातील या कथा आणि प्रथांबद्दल इथल्या तरुणांना काय वाटतं हेही जाणून घेण्याचा प्रयत्न बाई माणूसने केला.
म्हणजे मी घरच्याला विचारलं का असं बेड काऊन नाही आपल्या गावात, दोन ताळी घर काऊन नाही, तर घरचे म्हणे का हे सगळं देवीमुळे आहे.
मी म्हणलं घरच्याला, हे दगड काय म्हणते, देवीच्या लग्नाचे वराड पाणी पाणी करून ते दगड बनले.
तुला वाटतं ते खरंय म्हणून?
खरं तर ह्या सगळ्या अव्यावहारिक आणि अवैज्ञानिक गोष्टी आहे, कालबाह्य झालेल्या आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येक भारतीय नागरिकाचं मूलभूत कर्तव्य म्हणून सांगितलेला वैज्ञानिक दृष्टिकोन, या मूल्यासाठी ही घटना, ह्या बाबी मारक आहेत. आणि म्हणून या भागातील शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी एकत्र येऊन त्या गावामध्ये बैठका घेतल्या पाहिजे, लोकांशी संवाद केले पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखे कार्यकर्ते सोबत घेऊन लोकांच्या मनातील ह्या वर्षानुवर्ष आलेला अज्ञान, समज, अंधश्रद्धा दूर केल्या पाहिजे. म्हणजे ह्या प्रथेला हळूहळू फाटा दिला जाईल आणि लोकच ह्या प्रथा नक्की बंद करतील असा आशावाद महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला नक्की आहे.